शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे.
याची तेरवी कधी करायची?
दोन तारखेला.
हा, तेरवी कधी करायची?
आज डॉक्टर हेडगेवार चौक या ठिकाणी किमान चार ते पाच तालुक्याच्या वतीने बबनराव लोणीकर यांनी चुकीचं वक्तव्य केल्यामुळं, शेतकऱ्याबद्दल अपमानास्पद बोलल्यामुळे आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांच्या अंगाला लागलेला कपडा आणि पायाला बूट आणि चप्पल यासह लाडक्या बहिणीचे पैसे, बापाचं पेन्शन आणि माईची पगार या अशा चुकीच्या वक्तव्यामुळे डॉक्टर हेडगेवार चौक या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. निषेध एकंदरीत रुमण्याला बांधून त्यांना आम्ही मारलं, त्यांच्यावरती आम्ही अं, त्यांना आम्ही अं, जाळपोळ केली आणि त्यांना आम्ही जोड्यानं मारलं. आमच्या शेतकरी बापाच्या जोड्यानं आम्ही संबंधित बबनरावजी लोणीकर यांना मारहाण केली. यानंतर जर वक्तव्य केलं तर महाराष्ट्र पूर्ण पेटून उठेल, असं आम्ही शेतकऱ्याच्या वतीने आणि शेतकरी पुत्र आणि प्रहार पक्ष आणि प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.